राज्याच्या अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून पाऊस हजेरी लावत आहे. आजही राज्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागानं आज अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवलाय. त्यामुळे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागानं आज राज्यातील जवळपास सगळ्याच जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवलाय. पुणे आणि मुंबईसह सर्व जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार मुंबई शहरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. 17 जून रोजी मुंबईत 35 अंश कमाल तर 29 अंश सेल्सिअस किमान तापमान राहण्याचा अंदाज आहे. पुण्यात हलक्या पावसाची शक्यता वर्तवली जात असून दिवसभर ढगाळ वातावरण असेल. आज पुण्यात 32 अंश कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. विदर्भात सध्या monsoon ची चाल मंदावली आहे. 17 ते 19 जून रोजी विदर्भातील सर्व जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर विदर्भात काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात पुढील 48 तासात जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. कोकण आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.